स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र कर्नाटकात मोटरसायकल चोरणारा अट्टल गुन्हेगार अलीम इम्तियाज गादड याला शहापूर पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून 7 मोटरसायकली असा सुमारे 4,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास शहापूर पोलीस करतायत. इचलकरंजी शहरासह कर्नाटक, महाराष्ट्र राज्यात मोटरसायकल चोरीच्या प्रमाणात मोठी वाढ झाली होती. शिरोळ तालुक्यातल्या अलीम इम्तियाज गादड, राहणार जांभळी, वय 20 यानं शहापूर, जयसिंगपूर, शाहूपुरी, हातकणंगले, बेळगाव, रायबाग या भागातून 7 मोटरसायकली चोरल्या. यामध्ये TVS कंपनीच्या 3, ॲक्सेस, स्प्लेंडर, बजाज कंपनीची KTM अशा वेगवेगळ्या 7 गाड्या वेगवेगळ्या स्टेशनच्या हद्दीत महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातल्या गाड्या चोरी केल्या होत्या. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशीच एक गाडी चोरीला गेली होती. शहापूर इथं अलीम गादड हा येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून गादड याला ताब्यात घेतलं असता पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं 7 गाड्या चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 4,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीला येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. अलीम हा अट्टल गाडीचोर असल्याचं दिसून येते. त्यानं चैनीसाठी या गाड्या चोरल्या होत्या. अधिक तपास पोलीस करतायत. ही कारवाई अप्पर पोलीस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील, DYSP Sameer Singh Salve यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील अविनाश मोंगसे, स्वाती झुगर, रोहित डावाळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फाटले, रवींद्र महाजन यांनी केली.